परमात्मा बाप रुक्मादेवी वरू विठ्ठलू नाहो, उभा राहुनी कैसा हलवितो बाहू. परमात्मा हात बाहू उभारून हलवतोय आणि भक्तांना आपल्याकडे बोलवतोय. मला सांगायचंय की भगवान परमात्मा हात उभारून बाह्यावर करून आपल्याला बोलवतोय, आपल्याला काहीतरी संदेश देतोय. वेदशास्त्राधिकांनी आपल्याला संदेश दिला, तसे संत महात्मे सुद्धा हात उभारून आपल्याला संदेश देत आहेत. उभारीला हात, हात उभा केलाय आणि आपल्याला काहीतरी संदेश महाराज देत आहेत. काय संदेश देत आहेत, कुणाला संदेश देत आहेत? जगी, या सगळ्या जगाकरता संतांचा संदेश आहे. संतांचा जो संदेश आहे तो कोणा एका व्यक्तीपुरता नाही, सगळ्या यावत मनुष्य मात्रा करताय. जगी जाणविली मात, हात वर करून तुकोबाराय म्हणतात या जगामध्ये एक मात म्हणजे एक गोष्ट जगाला आम्ही जागवतोय, त्यांच्या हितासंबंधी एक गोष्ट या जगाला सांगतोय. पण महाराज हात वर करून तुम्ही या जगाला एक गोष्ट जागवताय, जाणवताय, ती हिताची गोष्ट.